सार्वजनिक गणेश मंडळांच्या मंडप उभारणीसाठी Kolhapur महापालिका आणि पोलीस विभागाच्या वतीनं दरवर्षी एक खिडकी योजना सुरू करण्यात येते. नाममात्र रक्कम भरून मंडळांना मंडप उभारण्याची परवानगी दिली जाते. यावर्षी Kolhapur शहरातील सहाशे छत्तीस मंडळांनी आजवर परवानगी घेतली आहे. त्यातून महापालिकेला सुमारे चार लाख रुपयांचं उत्पन्न मिळालंय. वास्तविक Kolhapur शहरात सुमारे बाराशे सार्वजनिक मंडळ मंडप उभारतात, पण अजूनही अनेक मंडळांनी अधिकृत परवानगी घेतलेली नाही हेच दिसून येत आहे.
सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांना मंडप उभारणीसह विविध प्रकारच्या परवान्यांसाठी दरवर्षी एक खिडकी योजना सुरू केली जाते. Kolhapur शहरात सरासरी सुमारे एक हजार ते बाराशे मंडळं मंडप उभारतात. मंडळांना मंडप उभारण्याची परवानगी देण्यासाठी महापालिकेची चार विभागीय कार्यालयं आणि बुधवार पेठेतील पोलीस उपाधीक्षक कार्यालयात एक खिडकी योजना सुरू आहे. आजवर Kolhapur आतील सहाशे छत्तीस मंडळांनी रीतसर पैसे भरून परवानगी घेतली आहे. दहा बाय दहाच्या शेडसाठी शंभर रुपये शुल्क घेतलं जातं. मंडपाच्या आकारानुसार महापालिकेकडून पैसे भरून घेतले जातात. विशेष म्हणजे ज्या मंडळांची धर्मादाय आयुक्तांकडे नोंदणी आहे अशा मंडळांनाच मंडप उभारणीसाठी परवानगी दिली जाते. यावर्षी परवानगी घेतलेल्यांपैकी साठ टक्के मंडळांनी कागदोपत्री तरी दहा बाय दहा जागेत मंडप उभारणीसाठी परवानगी घेतली आहे, तर चाळीस टक्के मंडळांनी त्यापेक्षाही जास्त जागेची परवानगी घेतली आहे. एक खिडकी योजनेतून महापालिकेला चार लाख रुपयांचं उत्पन्न मिळालंय, पण प्रत्यक्षात मंडप उभारणीसाठी रस्त्यावर खोदलेले खड्डे भरण्यासाठी हे पैसे पुरत नाहीत. विशेष म्हणजे राजकीय पक्षांच्या मंडप उभारणीच्या खड्ड्यांचे पैसे माफ करण्यात आलेत. त्यामुळे सार्वजनिक मंडळांना एक न्याय आणि राजकीय पक्षांना दुसरा न्याय असं चित्र आहे. दुसरीकडे Kolhapur शहराच्या हद्दीत सुमारे बाराशे मंडळं गणेशोत्सव साजरा करतात, त्यासाठी मंडपही उभारतात, पण धर्मादाय कार्यालयात नोंदणी नाही किंवा महापालिकेची परवानगी नाही असं स्पष्ट दिसतंय. गणेश उत्सवाचा सण उत्साहानं साजरा करण्यास कुणाचीच हरकत नाही, पण त्यासाठी आवश्यक असलेल्या प्रशासकीय परवान्यांची पूर्तता करणं नक्कीच गरजेचं आहे. पण काही लोकप्रतिनिधी आणि राजकीय दबावामुळे महापालिका किंवा पोलीसही परवानगी न घेतलेल्या मंडळांवर कारवाई करत नाहीत हे वास्तव आहे.